शेतकरी ज्याची आतुरतेने वाट पाहत होता अशा पीक विम्याबद्दल 22 कोटी निधी आणि 23 जिल्हे पात्र आहेत असे अनेकदा सरकारने घोषित केले आहे. परंतु कृषी विभागाने पीक विम्याचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना डिसेंबरमध्ये वितरित केला आहे. परंतु जी उर्वरित पीक विम्याची रक्कम आहे ती मात्र कृषी विभागाने विमा कंपन्यांना दिलीच नाही, कारण सरकारच्या तिजोरीत लाडकी बहीण योजनेमुळे पैसेच उरले नाहीत. सरकारला बाकीच्या योजनांसाठी कर्ज घ्यावं लागणार आहे आणि म्हणूनच आत्ताच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधकांनी पीक विमा असेल किंवा कर्जमाफी असेल याचा मुद्दा उचलूनच धरला होता. त्यामुळे सरकार राज्यावरती आणखी थोडे कर्ज घेऊन पीक विम्याची जी उर्वरित रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची दाट शक्यता आहे. परंतु सरकारने एका जिल्ह्यामध्ये अग्रिम पीक विमा जमा करायला सुद्धा सुरुवात केली आहे. तो जिल्हा कोणता असणार आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये कधी पीक विमा जमा करणार हे सुद्धा आपण पुढे व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढे व्हिडिओमधून आपण सर्व पाहणार आहोत. त्याआधी सरकारने तुम्हाला पीक विमा का दिला नाही आणि राहिलेल्या जिल्ह्यांना कधी देणार हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पीक विमा का दिला नाही याचं कारणसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तसेच पीक विमा ज्या जिल्ह्याला दिला आहे तो जिल्हा कोणता आहे आणि त्याच जिल्ह्याला का दिला, राहिलेल्या जिल्ह्याला कधी देणार हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सरकारने स्पष्ट केलं आहे, जवळजवळ सूत्रांच्या माध्यमातून जी माहिती मिळाली ती अशी आहे की सरकारने सांगितलं आहे की आम्ही पीक विमा या तारखेपर्यंत देऊ. त्यामुळे मी ती तारीखसुद्धा शेवटी सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर ही रक्कम कृषी विभाग विमा कंपन्यांना कधी देणार आणि विमा कंपन्या शेतकऱ्यांना कधी वितरित करणार हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न होता त्याला आता कुठेतरी फुलस्टॉप लागत आहे. कारण आनंदाची बातमी म्हणजे अग्रिम पीक विमा वितरणाला सुरुवात झाली आहे. तुम्हाला हीच मला आनंदाची बातमी सांगायची होती की अग्रिम पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि तुम्हाला माहीत आहे, सरकारने स्पष्टपणे सांगितले होते की आम्ही अग्रिम पीक विमा दिल्यानंतर खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू. म्हणजे शेतकऱ्यांचे जे रोजचे प्रश्न होते पीक विम्याबद्दलचे त्याला आता कुठंतरी फुलस्टॉप लागल्याचा, आज कुठेतरी फुलस्टॉप लागल्याचं निदर्शनात येत आहे. जी पहिला हप्ता सरकारने डिसेंबरमध्ये विमा कंपन्यांना जमासुद्धा केलेला आहे, परंतु जी उर्वरित खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम आहे ते सुद्धा सरकार 2 दिवसामध्ये जमा करणार आहे. पुढे व्हिडिओमधून पाहणारच आहोत ते कधी जमा करणार आहे.
तुम्हाला माहीत आहे, अग्रिम पीक विम्यासाठी 4 पैकी 3 जिल्हे पात्र केले होते. त्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी हे जिल्हे पात्र आहेत. यवतमाळ जिल्हा गाळला होता, त्याचा विमा कंपनीने टाळाटाळ केली होती आणि तो जिल्हा सध्यासुद्धा गाळलेलाच आहे. त्यामुळे नांदेड, हिंगोली, परभणी ही जिल्हे पात्र केले आहेत आणि या जिल्ह्यातील परभणी असा जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पीक विमा जमा व्हायला सुद्धा आज सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अग्रिम पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे. आता अग्रिमसाठी 2 जिल्हे राहिले, ते म्हणजे हिंगोली आणि नांदेड. या जिल्ह्यातील पीक विमा सुद्धा उद्या आणि परवा जमा होणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. कृषी विभागाकडून अगोदरच सांगितले होते की अग्रिम पीक विमा वितरण पूर्ण झाल्यानंतरच खरीप पीक विम्याचे वाटप होईल. कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं होतं. मी अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की अग्रिम पीक विमा वाटप झाल्यानंतर जो खरीप पीक विमा 2024 आहे तो वाटप करायला सुरुवात करण्यात येणार आहे. त्यामुळे आता या अग्रिम पीक विम्यामध्ये 2 दिवस जाणार, म्हणजे साधारणतः तुम्हाला माहीत आहे सरकारने सांगितल्याप्रमाणे अग्रिम पीक विमा जमा करायला सुरुवात झाली आहे. 2 दिवसात हे वितरण पूर्ण झाल्यानंतर खरीप पीक विमा कधीही साधारणतः तुम्हाला माहीत आहे आता गुढीपाडवा जवळ आला आहे आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यात हा खरीप पीक विमा 2024 हा जमा होण्याची दाट शक्यता आहे अशी सूत्रांची माहितीसुद्धा आलेली आहे. परंतु त्यासाठी सरकारने पीक विम्याचा राहिलेली जी रक्कम आहे ती कृषी कंपन्यांना देणे गरजेचे आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार सरकार ही रक्कम 2 दिवसात विमा कंपन्यांना देणार आहे. त्याचा GR सुद्धा निर्गमित करण्यात येईल. जरी GR नसेल तरीही डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्याही दिवशी या 2 ते 3 दिवसामध्ये अग्रिम पीक विमा जमा झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तुम्ही सकाळच्या व्हिडिओमधून ऐकलं असेल, नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जमा करणार असे GR सुद्धा काल सरकारने निर्गमित केलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा 2000चा हप्ता 3000चा मिळणार नाही, तर 2000चा हप्ता शेतकऱ्यांचा 2 दिवसामध्ये जमा होणार आहे. आणि त्यानंतर अग्रिम पीक विमा जमा व्हायला तर सुरुवातच झालेली आहे. त्यानंतर खरीप पीक विमा 2024 हा जमा करणार आहे. त्याचा निधीसुद्धा सरकारने आम्ही कृषी कंपन्यांना देऊ असे सांगितले आहे, असे सूत्रांकडून माहितीसुद्धा आलेली आहे. तर शेतकरी मित्रांचे वारंवार येणारे प्रश्न पीक विम्याबद्दल असतील किंवा नमो शेतकरी योजनेबद्दल असतील, त्याला कुठेतरी आता फुलस्टॉप लागलेला दिसत आहे. पीक विम्याची रक्कमसुद्धा, अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. खरीप पीक विम्याची रक्कमसुद्धा त्यानंतर जमा होईल. त्यानंतर नमो शेतकरी योजनेबद्दल सुद्धा एक महत्त्वपूर्ण GR सरकारने काल निर्गमित केला होता, तो सुद्धा आपण कालच्या व्हिडिओमधून पाहिला आहे. कोणी पाहिला नसेल तर चॅनलवरती जाऊन पाहू शकता. सो हा महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.